नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण फक्त तीन साहित्यात महिनाभर टिकणारी तीळ रवा बर्फी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक वाटी तीळ. आता तीळ तुम्ही दुकानचे पॉलिशवाले घेऊ शकता किंवा जे घरगुती गावठी असतात ते सुद्धा घेऊ शकता, पण शक्यतो गावठीच घ्या, ते खूप पौष्टिक असतात, चवीला छान असतात. आता हे आपण खमंग असे मंद गॅसवर भाजून घेऊ. खूपही जास्त भाजायचे नाही, नाहीतर ते कडवट लागतात. आता तीळ छान असे भाजलेले आहे, चटचट आवाज यायला लागलेला आहे, खमंग भाजलेले आहे. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. आता त्याच पॅनमध्ये घालायचं आहे आपल्याला दोन चमचे साजूक तूप. तूप हे चांगलं आपल्याला वितळवून घ्यायचं आहे. आता तूप वितळलं की त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक वाटी बारीक रवा. रवा छान आपल्याला सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे आणि मंद गॅसवर भाजायचा आहे. खूपही घाई करायची नाही, मोठा गॅस ठेवायचा नाही. मंद गॅसवर भाजला की आतपर्यंत छान असा खमंग भाजला जातो, कुठेही कच्चा राहत नाही. याआधीसुद्धा तिळाच्या बऱ्याच प्रकारच्या मी बर्फी माझ्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहे, तिथे तुम्ही बघू शकता. तर रवा इथे छान खमंग असा भाजून झालेला आहे. आता यामध्येच घालायचा आहे आपल्याला डेसिकेटेड कोकोनट अर्धी वाटी. हे सुद्धा आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे जर हे नसेल तर तुम्ही आपल्या घरातलं जे रोजचं वापरातलं खोबरं आहे ते तुम्ही किसून घेऊ शकता. आता हे सुद्धा आपण खमंग असं मंद गॅसवर भाजून घेऊ. खोबरं भाजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, पटकन असं भाजलं जातं, कारण रवा गरम आहे त्यामध्येच पटकन असं हे भाजलं जातं. आता आपण हे ज्या ताटामध्ये आपण तीळ काढले त्यामध्येच आता आपण हे काढून घेणार आहे. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला एक वाटी गूळ घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे पाव वाटी पाणी. आपल्याला पाक वगैरे काही बनवायचा नाही, फक्त आपल्याला गुळाला एक वितळल्यानंतर उकळी घ्यायची आहे. गूळ किसून घेतला किंवा कट करून घेतला की पटकन असा वितळला जातो. बघा, अशा पद्धतीने आपण मंद गॅसवरच हे उकळून घेणार आहे. आता गूळ पूर्ण विरघळलेला आहे आणि उकळी आलेली आहे. यामध्ये घालायचा आहे आपल्याला अर्धा चमचा सुंठ पावडर आणि अर्धा चमचा साखरेत बारीक केलेली वेलची पूड. आता तुम्ही यामध्ये जायफळसुद्धा घालू शकता.
थंडी आहे, थंडीमध्ये सुंठ पावडर आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी आहे, त्यासाठी सुंठ पावडर ही जरूर घाला. आता हे सगळं आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपण जे खोबरं, रवा आणि तीळ भाजलेलं आहे हे सगळं यामध्ये आपल्याला ओतून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे, कुठेही वाढवायची नाही. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. तर बघा, तीळ, रवा आणि खोबरं जे घातलेलं होतं ते सगळं आपलं मिक्स करून झालेलं आहे आणि सगळं परतून झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता रवासुद्धा छान यामध्ये फुललेला आहे. आता तुम्हाला वाटत असेल की रवा यामध्ये कच्चा राहील, अजिबात राहत नाही, छान असा शिजला जातो आणि सॉफ्ट अशी ही आपली बर्फी तयार होते. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता इथे मी ट्रे घेतलेला आहे आणि त्या ट्रेमध्ये बटर पेपर ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपण तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही नुसतं ताटामध्ये सुद्धा करू शकता. आता यावरती आपल्याला हे सगळं मिश्रण घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपण पूर्ण पसरून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने पसरून आणि पूर्णपणे आपण थापून प्लेन करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण हे काढून घ्यायचं आहे, पण त्याआधी आपल्याला याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहे. बघा, अशा पद्धतीने आपण कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहे. खूप अशा पटकन मोकळ्या होतात. आता हे आपण काढून घेणार आहे. बघा, अशा पद्धतीने आपण हे काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे चॉपिंग बोर्डवर मी ठेवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण कट करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला किती छोट्या मोठ्या त्यानुसार तुम्ही कट करायचे आहे. अगदी इझिली कट झालेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. अजूनपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि ह्या पद्धतीची बर्फी तुम्ही थंडीमध्ये किंवा संक्रांतीला बनवून बघा. बनवल्यानंतर तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.